माझे गुरुमाऊली ज्ञानेश्वर महाराज वाबळे, त्याच्यानंतर मला गुरुतुल्य असणारे सत्यपाल महाराज, त्यानंतर मला गुरुतुल्य असणाऱ्या चंदाताई तिवारी यांच्या सुकन्या संध्याताई साखी आणि सुंदर असं भारुडाचं निरूपण आपल्या समोर केलेलं आहे. ह्या सर्व कलावंतांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवायचे. आणि या कार्यक्रमाचा राहिलेला अखेरचा भाग मी फक्त 5च मिनिटं तुमची घेणार आहे. सर्वांचा सर्व काही सांगून झालेलं आहे. सगळ्यांनी पर्यावरणाचा संदेश आणि व्यवहार जीवनाचं ज्ञान आपल्या कलेतून मांडलेलं आहे. छोटंसं मी माझं सादरीकरण करणार आहे आणि माझ्या सेवेला पूर्ण विराम देणार आहे. पप्पू, हिरव्या केबलचा आवाज वाढव रे पेटीचा. मला माहिती आहे सर्वजण जेवून आलेले आहेत, काय काय जण जेवायचे आहेत, काय काय जणांना भुका सुद्धा लागलेली आहे, काही जणांना थंडी वाजते तर काही जणांना झोप सुद्धा आलेली आहे. तर मला जाण आहे, त्यामुळं 5 मिनिटात सादरीकरण मी आवरणार आहे. सोन्याची जेजुरी, सोन्याची जेजुरी देवा गडावरी, मल्हारी भारी, जय मल्हार तुम्ही बोला, जय मल्हार तुम्ही बोला. नाही येळकोट भिडू त्या गगनाला, हजीर हरी, येळकोट भिडू त्या गगनाला, हजीर आणि बानू म्हाळसा शोभती सुंदर देवाच्या नारी. आजचा असणारा हा विठ्ठलाचा वारकरी या खंडेरायाच्या दरबारामध्ये आज आलेला आहे आणि शाहिराला त्यामुळे गावं लागतं. आणि म्हाळसा बानू शोभती सुंदर खंडेराय नारी. आणि दोन नारीमध्ये उठून दिसतो देव मल्हारी. दाजी रजी रजी दाजी रजी रजी दाजी रजी रजी हे. काय एक द्या. हा, आणि आत्ताच आमच्या चंदाताईंच्या सुकन्येनं सुंदर असं भारूड सांगितलं की खंडेराया सप्ताह विण्याशिवाय, शास्त्रीय संगीत तंबोऱ्याशिवाय आणि लोककला तुंतुण्याशिवाय पार पडत नाही. आणि सगळ्यांना मारायला सांगितलं ते कशा प्रकारे? आणि खंडेराया तुला करीते नवस हो, आणि खंडेराया तुला करीते नवस, आणि करीते नवस खंडेराया तुला मी करीते नवस खंडेराया, करीते नवस खंडे. अन करीते नवस खंडेराया तुला मी करीते नवस खंडेराया, करीते नवस खंडेराया, करीते नवस खंडेराया तुला रे, करीते नवस खंडेराया. अन खंडेराया तुला करीते नवस, मरुदे ग सासू खंडेराया माझी र, मरुदे ग सासू खंडेराया, मरुदे ग सासू खंडेराया माझी ग, मरुदे ग सासू खंडेराया. आणि सासू मेल्यावर मरुदे सासरा, सासू मेल्यावर मरुदे सासरा, राहू दे एकली मला खंडेराया तुला रे, राहू दे एकली खंडेराया, राहू दे एकली खंडेराया तुला रे, राहू दे एकली. सर्वांनी एकदा येळकोट येळकोट म्हणल्यानंतर दोन्ही हात वर झाडून जय मल्हार सर्वांनी म्हणायचं आहे. येळकोट येळकोट. आवाज काय आला नाही बरं का. खंडेरायाच्या दरबारात बसला, दोन्ही हात वर झाडून त्या कडे पठारापर्यंत आवाज गेला पाहिजे, एवढ्या ताकदीनं तुमचा आवाज आला पाहिजे. येळकोट येळकोट. इकडे काय पुरुषांचा उपवास बिपवास आहे का काय, आज आवाज येत नाही? जरा ताकदीनं म्हणा येळकोट सदानंदाचा. चातिरी वसले एक गाव, चला चला भक्तांनो मलुराज पाव, अन मलुराज पाहता पाहता होतील पाप भंग. आणि आमचा नमस्कार श्री मार्तंडाशी सांगा. हा, हा. आणि त्या खंडेरायाच्या दरबारामध्ये आपण बसलेले असताना सर्व वारकरी पंढरीहून त्या पंढरीला जातात त्या विठ्ठलाला भेटण्यासाठी. पण संत वाङ्मयाचा जर का अभ्यास केला तर मृत्यू लोकामध्ये आणि दुसरीकडे जर का पंढरी बघायची असेल तर ते द्वितीय स्थान म्हणजे कडेपठार आणि जेजुरी आहे, असं आम्हाला संत वाङ्मय सांगतं. तर ते कशा प्रकारे अन येळकोट येळकोट बोलून देवाच्या निघाल्या फौजा, देवाच्या निघाल्या फौजा. चला जाऊ जेजुरी न पाहू खंडेराव माझा, चला जाऊ जेजुरी न पाहू खंडेराव माझा. सर्वांनी बोलायचं आहे. चला जाऊ जेजुरी न पाहू खंडेराव माझा. या बाजूला. चला जेजुरी न पाहू खंडेराव माझा.
खंडेराव माझा बोला आवाज, अन खंडेराव माझा चला जाऊ जेजुरीन पाहू राव माझा बोला
पाहू खंडेराव माझा.
अन येळकोट येळकोट बोलून देवाच्या निघाल्या फौजा, अन येळकोट येळकोट बोलून वा वा देवाच्या फौजा निघालेल्या आहेत. कुठल्या वाटेनं देवाच्या फौजा चाललेल्या आहेत? कडे पठाराच्या वाटेनं, साक्षात पंढरीच्या वाटेनं ती पावलं वळायला लागलेली आहेत. आणि येळकोट येळकोट म्हणत म्हणत आम्हाला कुणाला पाहायचं आहे? आणि चला जाऊ पालपेंबरी पाहू खंडेराव माझा, चला जाऊ पालपेंबरी पाहू. मृत्यूलोकी पहिली पंढरी जेजुरी नगरीत, पाहिली जेजुरी नगरीत, पाहिली जेजुरी नगरीत. अन पिंडी तेची ब्रह्मांडी तयाला जाणे साधू संत, पिंडी तेची ब्रह्मांडी तयाला जाणे साधू संत. अन येळकोट हा पिंडी तेच ब्रह्मांडी तयाला जाणे साधू संत. साधू संत आम्हाला सांगतात मृत्यू लोकी पाहिले पंढरी जेजुरी नगरीत. अन येळकोट येळकोट बोलून देवाच्या निघाल्या फौजा, देवाच्या निघाल्या फौजा. चला जाऊ जेजुरीन पाहू खंडेराव माझा,
चला जाऊ जेजुरीन पाहू खंडेराव माझा, चला जाऊ जेजुरीन पाहू खंडेराव माझा.
अन चला जाऊ जेजुरीन पाहू खंडेराव माझा बोला. अन चला जाऊ जेजुरीन पाहू खंडेराव माझा. आणि जशी वारीला जाण्याची लगबग चालू होते तशीच आता येत्या 26 तारखेला गणपूजनाच्या सोहळ्याला जाण्याची त्या खंडेरायाच्या भक्ताची लगबग चालू होते. आणि म्हणून शाहिराला गावं लागतं, लगबग लगबग माझ्या रायाची, गड जेजुरी जायाची, आणि गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची,
गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची,
आणि गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची.
गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची.
अन करून तयारी बाई बांधलं गचुड, टाकला या धीर गाडी हाक तुया पुढे.
टाकला या धीर गाडी हाक तुया पुढं, टाकला या धीर गाडी हाक तुया पुढं.
करून तयारी बाई बांधलं गचुड, टाकला या धीर गाडी हाक तुया पुढे.
टाकला या धीर गाडी हाक तुया पुढं, टाकला या धीर गाडी हाक तुया पुढं.
लगबग लगबग माझ्या रायाची गड जेजुरी जायाची, गाडी घुंगराची आली
थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची.
जाऊनी राऊळ धरीन मल्हारीचे पायी, जाऊनी राऊळ धरीन मल्हारीचे पायी, गळ्यामध्ये भंडारी विलास गाण गाई.
गळ्यामध्ये भंडारी विलास गाण गाई, गळ्यामध्ये भंडारी विलास गाण गाई.
जाऊनी राऊळ धरीन मल्हारीचे पायी, गळ्यामध्ये भंडारी विलास गाण गाई.
गळ्यामध्ये भंडारी विलास गाण गाई, गळ्यामध्ये भंडारी विलास गाण गाई.
लगबग लगबग माझ्या रायाची गड जेजुरी जायाची, गाडी घुंगराची आली
थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची.
आणि त्या पंढरीच्या वाटेला जात असताना तुम्हाला आम्हाला करायचं काय आहे? रस्त्यावरती होणाऱ्या कचऱ्याचं नियोजन हे प्रत्येक वारकऱ्याला करायचं आहे. ही सुद्धा एक भक्तीच आहे. रस्त्यावर होणाऱ्या प्रदूषणाला आळा घालायचा आहे, ही सुद्धा एक भक्तीच आहे. आणि इंद्रायणीमध्ये घाण न टाकता तिला स्वच्छ ठेवायचं आहे, ही सुद्धा एक भक्तीच आहे. आणि स्वच्छतेचा आणि सुंदरतेचा मार्ग सांगणारा संप्रदाय कोणता असेल तर त्याचं नाव आहे वारकरी संप्रदाय. म्हणून आपलं प्रदूषण जे वाढत चाललेलं आहे त्याला आळा घालण्याचं काम प्रत्येक वारकऱ्यानं, प्रत्येकानं केलं पाहिजे असं शाहिराला वाटतं. आणि म्हणून शाहीर सांगतो.